नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव. लाईव्हमध्ये कांदा लिलाव कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर येथील शकील शेठ तांबोळी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. प्रति दहा किलोग्रॅम प्रमाणे. व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव. शकील शेठ तांबोळी, ओतूर येथील कांदा लिलाव.
परदीप होय किती पुढं? सत्तर ऐंशी नव्वद रुपये पुढे दोनशे रुपये परदीप तुला मागता का रे? हे उभी करते. हा दोनशे रुपये परदीप.
न पडते.
ही किती कर रे परदीप?
हा.
ए परदीप शंभर रुपये, एकशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास रुपये, पंचावन्न, साठ, पासष्ट रुपये, एकशे पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर रुपये. किती शिवे आहे का मालक?
पस्तीस.
कोण आहे मालक तुमचे का? मंडळ विचारलं का त्याचे? बोला. पंच्याहत्तर त्याचे नाही. ऐंशी रुपये करा ज्यांच्या अठरा रुपये किलो.
गुड्डू करू.
कुठं कर रे? कापाची का अजून? हो पिशवी कापाची का अजून? एक कापडे पिशवी वाढा. रुपये, साठ रुपये, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये देऊ घ्या. एकशे मेरे नाही. एकशे पंच्याऐंशी रुपये देऊ का रे? एकशे पंच्याऐंशी बोलो मार्क.
क्या करू?
दगडे परवेश कलर आहे. गुड आ गया. अंदाज सोडा रे, अंदाज सोडा रे बाबा, अंदाज सोडा. एकशे सत्तर रुपये हेच मार्क कर रे. पुढे किती रे?
चोवीस चोवीस.
कापा चोवीस पिशवी अजून एक.
कोणाचे चार आणि चार बारा बारा आणि दोन.
साठ रुपये, सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी परदीप. पुढे किती रे? चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर, ऐंशी रुपये देऊ की तुम्ही मागता का भाई? एकशे ऐंशी देऊ का? एम पी ठाणा कर रे. पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी कांदे रे पुढं. एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये देऊ का कांच्या? किती पिशवी?
सदोतीस.
एकशे पंच्याऐंशी एम टी ठाणा. पंच्याण्णव, शंभर रुपये, एकशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये देऊ घ्या. एकशे ऐंशी रुपये एडी रुपये बदला.
एम. एकावन्न रुपये.
एकावन्न रुपये बदला.
अरे बोले क्या? एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये बदला. एकशे ऐंशी रुपये कर रे बदला. एस टी पुढे एकसष्ट रुपये, एकशे बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये.
अरे सत्तर.
प्रदीप भाई, क्या करने का?
बरोबर, एक सौ अस्सी.
एक सौ अस्सी पेयर के बाद एक सौ अस्सी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, एकशे नव्वद, एकशे नव्वद, एकशे नव्वद, एकशे नव्वद, एकशे नव्वद, नव्वद, एकशे पंच्याण्णव. परत काय पुरे पुरे करू का तुरे? दोनशे रुपये तुला म्हणताय का? एस टी रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये.
जाऊ दे आपल्या घरी.
पुढे दोनशे तुला भयंकर आहे. दोनशे प्रदीप कर रे. एकशे एकावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये.
साठ. ले प्रदीप.
किती पिशवी? पंधरा. पंधरा पिशवी, ऐंशी रुपये. बोलले का प्रदीप?
इक्यासी करो.
हा, इक्यासी क्या?
इक्यासी लिखो बोल रहा हूँ.
पचासी, नब्बे रुपये, एक सौ नव्वद देऊ क्या? ज्ञानचंद नाही करो, गुप्ता करो गुप्ता. सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये. कांदा बहुत फाटे बेटा, कांदा मिलेगा नहीं किधर भी. एकशे पंच्याऐंशी रुपये देऊ गया या हे देऊ का रे अदनान?
हे बघा, दोन हजार बघा.
लेके चालो.
एकशे नव्वद रुपये, डबल एस करा. चाळीस देऊ का रे बाबा?
नाही मार्केट मांडो यार, तू काय ना लगेच.
दोन गोल्ट एकशे चाळीस. अरे तू.